म्हशी बघा, क्वालिटी म्हणतात हिला, हिला म्हणतात घागर ओरिजिनल जबरदस्त पॉवरफुल शेळ्या काठेवाडीमध्ये तुम्हाला घ्यायला भेटतील. ओरिजिनल गरीबाच्या म्हशी तुम्ही बघू शकतात. क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. ब्लॅकसोबत तुम्हाला कलरमध्ये देखील तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. हे बघा तुम्ही, जबरदस्त डबल हड्डी फुल पॉवरचे शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. क्वालिटी वगैरे बघा एकदा, चमक वगैरे सगळ्या गोष्टी बघा. पहिल्या वेतामध्ये तुम्हाला ही पाट बघायला भेटेल. त्याच्यानंतर इकडे बघा, ही मूर्ती छोटी कीर्तिमान जबरदस्त पॉवरमध्ये ही बघा.
घागर दे गरीबाची.
त्याच्यानंतर बघा दोघी एकच सिक्का एवढ्या कलरमध्ये. हिची बघा पॉवर कसा आहे, सेम हिचा पण तसं लागेल. एकदा दाखवा ही. ही बघा क्वालिटी मित्रांनो. ही क्वालिटी घेण्यासाठी तुम्हाला चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांच्या घरी तुम्हाला ही क्वालिटी घेण्यासाठी यावं लागेल मित्रांनो.
नरम पकड घ्या आकाश दादा.
ही क्वालिटी कुठल्याही बाजारात भेटत नाही मित्रांनो. ही क्वालिटी फक्त चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांच्या घरी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. ओरिजिनल गरीबाच्या म्हशी तुम्हाला या काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. किमती वगैरे तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून विचारू शकतात. कृपया मित्रांनो ज्यांना घ्यायचं त्यांनीच कॉल करावा. आता ही जी शेळी, ही शेळी लेट आहे पण लागेल ती अजून कच्ची ती, पण माप बघा मित्रांनो.
वस्तू आहे आकाश दादा, पण वरती माप किती?
कमरेवर जो हात ठेवला मित्रांनो तो पूर्ण हात बसणार नाही, एवढी जबरदस्त पॉवरफुल शेळी आहे. त्याच्यानंतर इकडची ही बघा, ही बघा, ही पण फक्त पहिल्यामध्येच आहे.
ही पहिल्या मध्ये.
आणि हाईट बघा जबरदस्त मित्रांनो शेळी लागलेली. त्याच्यानंतर तुम्हाला मागची पूर्ण हाईट दाखवतो. हे बघा सरसकट एक सारखे शेळ्या आहेत. तुम्हाला टोटली शेळ्या दाखवणार आहे मी. ही बघा गाडी ही मित्रांनो रात्री आली होती. रात्री आल्या कारणाने मी देखील मला उशीर झाला, म्हणजे गाडी खूप उशीर होती, त्याच्यामुळे मी धुळ्याला चाललो गेलो. चाळीसगावपासून 60 किलोमीटर अंतर राहतो, त्याच्यामुळे थांबता आलं नाही. आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी येऊन तुम्हाला या शेळ्या दाखवतोय. बघा क्वालिटी बघा एकदा. आपण टोटल माहिती वगैरे घेणार आहेत. काही शेळ्या वगैरे विकल्या का काय तुम्हाला ते देखील सांगणार आहे. हे बघा ह्या थोड्या कच्च्या शेळ्या मित्रांनो, ह्या तोला तेव्हा जशा तुम्हाला त्या अगोदर दाखवल्या तशा ह्या देखील लागतील. हे बघा कलरमध्ये बघा, ज्याला कोणाला कलरच्या शेळ्या घ्यायच्या असतील त्यांच्यासाठी देखील मित्रांनो तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. हे बघा इकडच्या, ही पण तशीच लागेल.
आकाश दादा, रात्री 11:30 वाजता गाडी आली.
रात्री 11:30 वाजता गाडी आली होती मित्रांनो.
11:30 वाजता गाडी आली.
रात्री 11:30 वाजता ही गाडी आलेली आहे.
या पहिल्यामध्ये
ही बघा बरोबर. त्याच्यानंतर इकडची ही बघा मूर्त्या छोट्या कीर्त्या मान बघा आता.
याला म्हणता वस्तू. हे बघा,
ही बघा पॉवरफुल शेळी मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे बघा,
ही झाली.
क्वालिटी बाजू डायरेक्ट.
ही बघा,
ही बघा. आता तुम्हाला चेहरापट्टी वगैरे सगळं दाखवतो, अंकाटा शेळींचा तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर बघा इकडे कलरमध्ये घ्यायचे असेल जर तुम्ही कोण शौकीन असाल तुम्हाला कलरमध्ये देखील शेळ्या आहेत आपल्यापाशी. भरपूर लोकांना कलरच्या शेळ्या आवडत असतात. ही बघा शिंगडी पहिल्या वेतामध्ये मित्रांनो.
दोन दात पाट असेल आता दादा,
हां ही बघा तुमच्या लक्षात दिले बघा, 4 दात झालेली आहे.
चार दात.
त्याच्यानंतर इकडे बघा, असू द्या दात राहू द्या, कारण की दात मित्रांनो याच्या शेळ्या आहेत, हे दात वगैरे जेव्हा 4 दात होते तेव्हा ते पहिल्यामध्ये लावत असतात. हे बघा इकडे चेहरापट्टी वगैरे,
बघा हे चेहरा पट्टी व्यवस्थित.
हे बघा एकदम कवड्या शिंगडी. पहिलं दुसरं तिसरं होत मित्रांनो, जास्त तिसऱ्या होतापर्यंत तुम्हाला शेळ्या इथं बघायला भेटणार आहेत. कधीही एनी टाईम या मित्रांनो, पुरं 12 महिने तुम्ही कधीही आले तरी तुम्हाला काठेवाडी शेळी घ्यायला एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे विजूभाऊ वेळे यांच्यापाशी तुम्हाला हे माप ही क्वालिटी मित्रांनो घ्यायला भेटणार आहे.
कंटिन्यू शेळ्या. आता पुढची गाडी कधी लगत तुमच्यावाली?
पुढची गाडी बुधवारच्या दिवशी.
परत बुधवारी गाडी. ही गाडी आपली आली शनिवार.
शनिवारी रात्री.
शनिवार म्हणजे रात्री झाली होती, बरोबर 11-12 वाजले होते. तर मित्रांनो, शनिवारी रात्री ही गाडी आलेली आहे.
शनिवार रात्री 11:30 वाजता गाडी आली आकाश.
बरोबर. आणि पुढची गाडी लागेल बुधवारी.
बुधवारी.
आता शेठ, या गाडीमध्ये किती माल होता आपला टोटल?
आपले 81 बकरी होती.
81 बकरी होती. क्या बात आहे. आणि आता ह्या किती किती विकल्या तरी आपण?
आपण काय 30 एक विकले.
30 एक विकलं. 30 एक विकल्यानंतर देखील मित्रांनो तुम्हाला ही क्वालिटी.
विकले गेला 30.
मित्रांनो, हे बघा, आता ही जी तुम्हाला दिसते क्वालिटी, 30 शेळ्या विकल्यानंतर तुम्हाला ही क्वालिटी बघायला भेटेल. बघा, हे माप तुम्हाला बघायला भेटेल. तर विचार करा, ज्या 30 शेळ्या विकल्या आहेत शेटनी, त्या शेळ्या कशा असतील.
अहो, 81 शेळीमध्ये 81 नंबरची शेळी ना, ती सुद्धा टॉपची होती आपल्याकडे.
जबरदस्त क्वालिटी.
अजून पण टॉपची आहे.
बरोबर बरोबर.
पूर्ण बघून
म्हणजे ए पासून झेड पर्यंत टॉप मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार. ज्या तुमच्या कामाच्या पूर्ण दावणीमध्ये बांधून दाखवलं, तिथे पण तुमच्या कामाच्या शेळ्या आहेत, पण दावणीमध्ये जागा कमी पडली, त्याच्यामुळे त्या शेळ्या देखील बांधलेली नाही. त्यांचं पण माप बघा, तुम्हाला बघायला भेटेल. माप दाखवतो तुम्हाला. हे बघा माप, पाहिलं का माप?
तरी अजून आराम झाला नाही एखादा तीन.
बरोबर बरोबर. तर हे बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. अशीच क्वालिटी 12 महिने तुम्हाला घेण्यासाठी मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. पुढची गाडी परत बुधवारी आहे. हे बघा, ही जो पॉवर आहे मित्रांनो, हा पॉवर तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. कुठल्याही बाजारात ही म्हैस घ्यायला भेटणार नाही मित्रांनो.
कुठंच भेटणार नाही. हे बघा, गरीबाची म्हैस आहे ती.
गुजरातमध्ये जरी फिरले तुम्हाला भरपूर फिरावं लागेल अशी क्वालिटीसाठी, तेव्हा ही क्वालिटी घ्यायला भेटते मित्रांनो. हे बघा, जवळपास 7-7, 8-8 दिवस मित्रांनो खरेदी लागत असतात, तेव्हा ही क्वालिटी आपल्यापर्यंत पोहोचत असते. हे बघा, जबरदस्त पॉवरफुल शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. तर चला बरं, मला सोडून सोडून दाखवा, एक एक शेळी सोडा. ही बघा क्वालिटी,
हे बघा मालन.
हे बघा माप, इसको बोलते माप मित्रांनो. एकदम ओरिजिनल म्हैस, पाहिली का म्हैस? हे बघा, बरोबर.
माप पाहायचा केवढ्या शेळीचं.
हे बघा,
खाली पण बघा.
खाली पण बघा जी पावर आहे, खाली पण पावर आहे आणि वरती पण पावर आहे आकाश दादा.
हो, एकदम मोटर आहे मोटर. हो, जबरदस्त मोटर पॉवर आहे शेळीचा.
बोलून नाही दावाचं, माल आणून दावाचा असा.
हो, एकच नंबर क्वालिटी. त्याच्यानंतर इकडे परत दुसरी, हे बघा क्वालिटी एक नंबर आहे. ही बघा क्वालिटी परत, हे बघा काळा भांडा का.
पहिल्यापासून तर शेवटपर्यंत पूर्ण हीच क्वालिटी दिसेल आकाश दादा तुम्हाला.
बरोबर बरोबर. हे बघा क्वालिटी.
हो, ही बघा पावर शेळींची,
सोलावरची शेळी.
हो
पूर्ण तोलावरच्या म्हशी, त्या गरीबाच्या म्हशी आकाश दादा.
बरोबर बरोबर. हे बघा तिकडे त्या सोडल्या, त्या बघा तिकडे पण बघा.
दुसऱ्यामध्ये ज्या ती पाठ आकाश दादा.
हो, तुम्ही सोडा तो बंद. हे बघा इकडे पण दाखवतो मी मित्रांनो. गाडी ही खूप लेट झाली होती, पण तरीही तुमच्यासाठी पण मी व्हिडिओ शूट करायसाठी आलेलो आहे, कारण की मला बरेच कमेंट असतात की मी जर,
हे बघा जर्सी म्हैस,
गरिबाची म्हैस आहे.
हो हे बघा, हे बघा, ही लय लागेल मित्रांनो, खूप लागायची म्हैस, जबरदस्त लागेल ही शेळी मित्रांनो, खतरनाक लागायची म्हैस आहे.
जर्सी जर्सी आकाश दादा बघा, अहो काहीच लागली नाही आकाश दादा.
विचार करा, 30 शेळ्या विकल्यानंतर देखील तुम्हाला ही क्वालिटी तर बघायला भेटते, तर त्या 30 कशा विकल्या असतील मित्रांनो.
ही कलर मध्ये
पहिल्या झाप्यामध्ये.
हे बघा जबरदस्त कलरमध्ये एकदम शोक करण्यासारखी मित्रांनो.
हे बघा,
सळ पारंब्या बघा एकदम साफसुथऱ्या. हे बघा मोटर एकदम नरम चपाती मित्रांनो.
तुम्हाला बोललो ना आकाश दादा, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत पूर्ण हीच क्वालिटी दिसेल तुम्हाला.
बरोबर.
ही बघा कलर मध्ये एक नंबर अजमेरा कलर.
एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या.
एक महिन्याची कच्ची पण शेळी पण बघा, क्वालिटी बघा त्या अंगाची,
हो, हे बघा अजमेरा कलर, एकच नंबर क्वालिटी, जबरदस्त. ताकद बघा मित्रांनो शेळीच्या अंगाची ताकद.
ताकद बघा शेळीची, ओरिजिनल ताकद महत्वाची.
हो, या पॉवरफुल शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांच्या घरी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे.
आकारा नान करते काय म्हणून नाही द्यावं लागत, अशी क्वालिटी आणून द्यावं लागते आका दादा.
हे बघा, हे बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. ही बघा इकडे पण, ही बघा क्वालिटी एकदम चमक बघा शेळीवरती.
पहिल्यामध्ये पाठ, पहिल्या वेताची बरं, पहिल्या वेताची
हो बरोबर, पहिल्या वेतामध्ये. त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण बघा लाल तेलंगीमध्ये.
कीर्ती छोटी
ही बघा मित्रांनो परत, हे बघा पावर.
तोलावरची
एका तुमावलेल्या नाही या.
नाही नाही, आता या गाबणी शेळ्या काय तुम्हाला तुम्ही त्या गाबणी येते
या तोलीवरच्या शेळ्या या. हा, काय लोक म्हणतात तुम्हाला का?
हे बघा पाटाचे आका दादा.
शेळ्या. हो
काय लोक म्हणतात तुम्हाला का या
शिंगडी पगडे बघून घ्या शेळीची,
नाही नाही
हे बघा वस्तू,
तोलीवरच्या शेळ्या या.
मित्रांनो, एका दुधाच्या शेळ्याने तुम्हाला विषय, गाबणी शेळ्या आहे, यांना का तुम्हाला येत नाही.
हा,
हे बघा,
वस्तू म्हणजे वस्तू आहे आका दादा पूर्ण वस्तू.
हो जोडा बघा, जोडा जोडा एक नंबर आहे. एक मोंडा आहे आणि एक शिंगमध्ये. त्याच्यानंतर तिकडे पण तुम्हाला असा कलरमध्ये एक दोन एक शेळ्या बघायला भेटतील, त्या पण दाखवू तुम्हाला.
शेळींची पोझिशन बघा.
हो, हे बघा पोझिशन शेळींची मित्रांनो. कालची शेळी आलेली आहे, आज थोडा आराम करायला थोडा चरला तरी बघा शेळी कशी चमक दाखवते.
हे बघा पाट,
विचार करा, जेव्हा तिथून जागेवर खरेदी केलेली असेल तेव्हा काय पोझिशन असेल या शेळीची, जबरदस्त पोझिशन असावी मित्रांनो. हे बघा ही म्हैस, ही पण खूप लागेल, ही गाभणी, जेव्हा दुधावर येईल नाही शेळी तेव्हा खतरनाक लागेल तो.
हे बघा ही डबल अड्डे नाही टेबल अड्डे आका दादा.
हे हे पुरा घोडा आहे, काटवाड घोडा आहे मित्रांनो.
वस्तू म्हणजे वस्तू.
हे बघा, हे बघा,
बघा वस्तू बघा,
पहिल्या त्याची पाठी
हे पण बघा, एक से बढ़कर एक चीज आहे मित्रांनो. हे बघा, माप बघा, वजन बघा, पाहिलं का शेळ्या, एक नंबर क्वालिटी.
नान करा फक्त वस्तू आणून दावा.
हे बघा, हे बघा वस्तू
हे बघा म्हैस,
क्वालिटी एक नंबर. इकडे बघा, हो हो
ही कच्ची जोडी महिन्याची.
महिना घे शेळी, नंबर आहे.
बरोबर, क्या बात आहे,
ही गरीबाची जर्सी गाय.
बरोबर. ही बघा, हे बघा ओरिजिनल HF मित्रांनो, डायरेक्ट गुजरातची HF.
हे बघा,
हे पण बघा, पाहिली का क्वालिटी,
ही बघा पाट,
जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. ही क्वालिटी तुम्ही पाहता, विचार करा याच्यावर ज्या 30 शेळ्या विकल्यात त्या कशा क्वालिटीच्या असतील. या पण बघा, हे बघा, हा क्वालिटी, हे बघा क्वालिटी.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आका दादा. आका दादा ज्या या गाडीत माल आलाय ही क्वालिटी आहे, तशीच पुढची गाडी याच्यापेक्षा भारी भारी.
हां बरं बरं, हे बघा, हे बघा कलरमध्ये जोडा, एक कलरमध्ये, इकडे ही कलरमध्ये. हे बघा, तो जोडा सोबत घ्या तिकडचा. हे बघा,
पहिला मुद्दा आम्ही ना फोडून बकऱ्या घेतो आकार दादा.
फोडून का?
हा.
हो.
लोकांनी कधी 15 लावले तर आम्ही 5 घेऊ.
बरं.
आम्हाला गारमार माल पटत नाही.
नाही, आपलं आणत नाही आपण कधी.
हा.
आपल्या म्हणजे पाचशे 12-13 माल हा आलाच नाही, विषय असा आहे.
13-12 माल आलेला नाही, माल चांगला
बरोबर.
हे बघा वस्तू
फोडून आणायचा.
अशी वस्तू बघा मित्रांनो, दावणीतील शेवटली वस्तू बघा. हे बघा, हे बघा, बघा बकऱ्या अजून आराम करतात थकव्यामध्ये, बकऱ्या तुम्ही बघू शकतात.
कलर मध्ये पहिला मध्येच पाड आहे आकाश दादा.
आधी जी बैठक होत नाही, बैठक झाली समजून अशा फिरत होती.
बरोबर. आता ही क्वालिटी घेण्यासाठी ना याच्यानंतर मित्रांनो बुधवारी परत गाडी येते. लवकरात लवकर ही क्वालिटी घेण्यासाठी तुम्ही फक्त मोजून एवढा आज उद्यामध्ये जर तुम्ही निघाले तर तुम्हाला क्वालिटी घ्यायला भेटेल. जर तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असेल त्यांना तुम्ही सांगा धावून बांधा, फक्त घ्यायचं असेल तरच बरं. हां, तर तुम्ही पहिले त्यांना अगोदर दाम विचारून घ्या. आता टोटल या किती शेळ्या आपल्यापाशी इथं?
आपल्या आता 50 शेळ्या.
50 शेळी.
हो.
मित्रांनो 50 शेळीमधून जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असेल 10-15 त्यांना टोटल दावण बांधून दाखवा. मग तुम्हाला जे पडले त्या शेळ्या तुम्हाला ऑनलाईन देखील इथून पाठवल्या जातील.
देऊ ना, देऊ ना.
मित्रांनो ऑनलाईन देखील इथून पाठवलं जातं, फक्त 10च्या वर पट्टी पाहिजे.
हा.
2-5ला ऑनलाईन नाही पाठवले जात, इथून गाडी करून दिली जाते. हे बघा, तुम्हाला जी शेळी आवडेल तिचे स्क्रीनशॉट तुम्हाला आता मी जेवढ्या शेळ्या पाठवल्या त्यांचा स्क्रीनशॉट मारा, त्यांना पाठवा. तुमचं याचं जमत नसेल, कारण की मित्रांनो असा चांगला माल 2 दिवसात वर राहत नाही, म्हणून लवकर लवकर संपर्क साधा. गाडी रात्री आली तरी सुद्धा मित्रांनो 30 शेळ्या विकल्या गेल्या, बघू शकता तुम्ही. आणि क्वालिटी बघा एकदा, क्वालिटी पाहिली का? क्वालिटी जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. ही क्वालिटी घेण्यासाठी ज्या शेळ्या तुम्हाला आवडल्या त्यांचा स्क्रीनशॉट घ्या, त्यांना सांगा की आम्हाला या शेळ्या पाहिजेत, त्याच्या सडं वगैरे तुम्हाला चेक करून दिल्या जातील.
हे बघा मागून पावर बघा आकाश दादा.
हे बघा अशा शेळ्या मित्रांनो कमीत कमी तुम्हाला 10 घ्यावं लागतील तेव्हा तुम्हाला ऑनलाईन पाठवतील ते. आणि बाकी तुम्हाला जर घ्यायचं असेल 2-5 तर तुम्हाला इथे यावं लागेल आणि तुम्हाला त्या देखील शेळ्या दिल्या जातील. फक्त घ्यायचं असेल तरच संपर्क साधा. हे बघा पॉवर क्वालिटी वगैरे एक नंबर, जबरदस्त क्वालिटी.